आपण ते चलो मुंबईचे बोर्ड लावले ते बोर्ड काढायला चालू केले काय त्या बोर्डवर लिहिलं असं दहशतवादी घडवण्यात येत आहे असं लिहिलं त्याच्यावर उद्या सकाळी कापा कापी सुरू अस आता दोन चार दिवसापासून नवीन प्रयोग सुरू झाले आपण ते बोर्ड नाही लावले का मी आता सांगितलं पाठीमागच्या गावात इथं पाणी लावला आपण ते चलो मुंबईचे बोर्ड लावले ते बोर्ड काढायला चालू केले काय हो दहशतवादी घडवण्यात येत आहे असं लिहिलं उद्या सकाळी कापी सुरू

तुम्हाला फुटू शकत नाही त्यांचं एकच दुख नाही माय बाप मराठ्यांना ते म्हणते एवढं एवढ शकली आपल्याला भेट नाही आता नवीन गाव सुरू केला त्यांनी बोर्ड काढणे बरं आता काढले पोलिस काढते बर बोर्ड तुम्हाला सांगतो पोलिस दोष देऊ नका त्यांना काढून म्हणून ते काढता मी एका जागेवर पी एस आय ला फोन केला म्हणलं तुम्ही बोर्ड कम काढायला लागली ते म्हणले ओरुने म्हणलं वर तरी किती खेवा मग थोडा वर मी आणि वर फोन लावला म्हणलं तुम्ही कमून आदेश दिले ते म्हणले ओरुन मग आणखीन थोडा वर सरकवलो म्हणलं ही मिस्टिक काय चालली बोर्ड काढायची म्हणलं ओरुन मग कमिशनरला फोन लावला ते म्हणले आणखीन वर मग मी आणखीन वर सरकवलो मी स्वर सरकार घाबरत नाही मंत्रिसीला पुढे गेले इथं तिथं नाही म्हणलं असं आहे का तुम्हाला एक गोष्ट आहे का पूर्वी आपल्या घरात जर एखाद्या लेकरू झालं पाचव्या दिवशी नाव ठेवायचे आणि नाव ठेवायचे आत्या कान फुकी ना मग त्याचं नाव काना ठेव सध्या देवेंद्र फडणवीस साहेब त्याच भूमिकेत आहे आत्यावणी पोलिसाच्या कान फुकी ते कर कोणा दाखल कर दाखल आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं झाले आता कानात बोलत ही आमचं काय होईल काय डे बोल काढा